क्या बात है!
शूरवीरों के जैसा तू लड़ता गया. मैंने देखा तू जब लगता मुझे, अरे गिरेगा नीचे ना संभल पाएगा. शाहीर साहब, ऐसा क्यों कह रहा हूँ?
क्यों?
कि तेरी ताकत को, तेरी ताकत को, तेरी ताकत को आजमा गए हैं. पाहिली मी आज तुझी ताकद भाऊ.
होय, होय.
तेरी ताकत को आजमा गए हैं, पहले जैसा तू काबिल नहीं है. बंद कर तेरा गाना बजाना, तू तो लड़ने के काबिल नहीं है. बंद कर तेरा गाना बजाना, बंद कर तेरा गाना बजाना, तू तो लड़ने के काबिल नहीं है. तेरी ताकत को आजमा गए हैं, पहले जैसा तू काबिल नहीं है.
तेरी ताकत को आजमा गए हैं, पहले जैसा तू काबिल नहीं है.
शाहीर साहब, अरे इतना ही छूट. शाहीर साहेबानं मोठं सुंदर गाणं म्हटलं. आया बहिणी बसावं म्हणते, बसा. गाण्याचं उत्तर तुम्हाला सांगतो म्हणते. हा? बायकोनं स्वयंपाक केला म्हणते पादू पादू, ते ढराढर. याच्या बायकोनं स्वयंपाक केला पादून पादून ढराढर. आणि ते पादे तर फेस ये खरा, आणि पादे तर असा हवा ये का पार दिवाणीत भरून टाक. मग कमी बायकायला माहित आहे? कमी बायका माहित आहेत का? फक्त आम्हाला याला स्वप्नातल्या बायका माहित आहे. याले फक्त स्वप्नातल्या बायका माहित आहे आणि दुसऱ्याच्या बायका पादू पादू स्वयंपाक करतात याचा पुरा अनुभव याले आहे. शाबाश. हरकत नाही, तर्क लागते भाऊ. चुलीतली काडी पेटली तर ढर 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 पादते, पादते का नाही पादत? हं? 3 सेकंदामध्ये स्वयंपाक बनवून टाकते. तेवढंच नाही, आपण गॅस पाहतो, हं? गॅस पाहतो, सिलेंडर पाहतो, ती पादते तेव्हा स्वयंपाक होते. हवा सुरू राहिली ते, हं? तिचा सुगंध येता बरोबर स्वयंपाक बनवले, ते हवा येता सुद्धा गॅस काय त्या भरोशा पेटत.
हो, हो.
हं?
बरोबर आहे.
हं. आणि जेव्हा ते बंद करायचं होतं, तिचा सुगंध कसा येते, असं वाटतं काहीतरी आता बनून राहिलं नाही का? जसा तेल, जसा आपण इस्त्यामध्ये काही टाकलं, म्हणजे त्या तेलामध्ये जसा तिच्या गरमाच्या वाफारा सुटला, सुगंध वेगळाच येते.
वडे बनते का भजे बनते?
हा, भजे बनते का वडे बनते, मसाला टाकतो. माझ्या अंदाजानं तर ते वाटते भाऊ, आणि याच्या पलीकडे तर माझ्या डोकंच नाही लागून राहिलं.
मग सध्या लागत. हो, नाही, तू का खुला करू शकतो, माई हारायला लागत. माई हार आहे, काही विषय नाही. पण ते बायको दाखवतो कोणती होय तर. म्हणजे याचा ना अर्थ सिलेंडर नवरा आणि गॅस ठीक आहे, हे माझ्यापरी तुझ्या गाण्याचं उत्तर समजलं का?
बायको.
स्वप्न गिपनातलं नाही, हे डोळ्यानं पाहिलेलं नाही का? मार बोलते. म्हणून आता मला काय माहिती शाहीर साहेब परिवर्तन करू शकत नाही, अमुक नाही तमुक नाही, आणि माझ्या प्रश्नाचं असं उत्तर. पण मागचे दिवस विचार करा, तुम्ही कसे लढत होते आणि आज झाले कसे. म्हणून काय म्हणायचे आहे, याद कर ले वो दिन जी नादान के, याद कर ले वो दिन जी नादान के, अरे शूरवीरों के जैसा लड़ता गया, शूरवीरों के जैसा तू लड़ता गया, मुझसे टकराया तू ना घबराया तू, हर दिन हर वक्त आगे बढ़ता गया, हर दिन हर वक्त आगे बढ़ता गया. ऐसा क्यों कर गया? शाहीर साहब म्हणायचं आहे, याद कर ले वो दिन जी नादान के, शूरवीरों के जैसा तू लड़ता गया. विचार कर उद्या गोमतीला भोद्या, विचार कर उद्या गोमतीला भोद्या, जर आला तू माझ्या डावात, असा येऊ नको तू गावात, नाही तर खाशील बाराच्या भावात. असा येऊ नको तू गावात, नाही तर खाशील बाराच्या.
दादा, हे शायरी निर्गुणपुरी संता घरी म्हणतात. शायरी काय आहे? निर्गुणपुरी संता घरी. आज या शायरीनं काय केलं? तुम्ही जे मोबाईल मध्ये पाहून राहिले, टीव्ही मध्ये पाहून राहिले, मोठमोठ्या कलाकारचं नाव तुमच्या डोळ्यासमोर येऊन राहिलं. सलमान खान, अमिताभ बच्चन, ऋतिक रोशन, नाही का?
माधुरी दीक्षित.
हे कुठून तयार झाले दादा? कुठून झाले? पहिले टीव्ही नव्हतं, मोबाईल नव्हतं, रेडिओ नव्हता, पण हा शाहीर स्वतः आपली कला करून दाखवत होता, कृती करून दाखवत होता. आणि हे कलाकृती पाहून आज तुम्हाला ते सिनेमाद्वारे दाखवत आहे.
होय, होय.
हं? आज त्यांना लाखो रुपयात मोजत आहे. ते कोणाची बदौलत आहे? कलेची बदौलत आहे, कलेची बदौलत आहे. माय बाप हो, मग शायरी वाईट आहे?
नाही.
शायरी वाईट आहे?
नाही, नाही.
अरे, शायरी को कम मत समझो, ये शायरी महान है.
महान.
शायरी को कम मत समझो, ये शायरी महान है. जन जागृति का पहिया, यही इसकी पहचान है.
पहचान है.
समंदर से भी गहरा शायरी में ज्ञान है, समंदर से भी गहरा ये शायरी में ज्ञान है, और समझने वाला समझे, वही ज्ञानी गुणवान.
नाही.
माय बाप हो, या शायरीनं काय काय केलं, काय काय केलं, ऐका माय बापू काय सांगतो. हो हो, शाहीर आहे भाऊ, हो हो, शाहीर आहे भाऊ, अरे कलेची खाण.
शाहीर आहे भाऊ कलेची खाण.
हो हो, शाहीर आहे भाऊ, कलेची खाण.
शाहीर आहे भाऊ कलेची खाण.
अरे याच कलेने दिला मोठ्या मोठ्याला मान. अरे याच कलेने दिला मोठ्या मोठ्याला मान. ओ याच कलेने दिला मोठ्या मोठ्या मान. माय बापू हो, आज तुम्ही सलमान खान झाला, एवढे मोठे सुपरस्टार झाले, त्याच्या पैशाला पण ओळखता का त्याच्या कलेला पण ओळखता तुम्ही?
कलेला.
आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं असेल, आमचे नाव ऐकून बोलवल्या का त्या कला पाहून बोलवल्या?
कला पाहून.
हा? कुठंतरी आमची कीर्ती आहे, कुठंतरी आमचं नाव आहे कलेविषयी. आमचं धन दौलत पाहून तुम्ही नाही बोलवल्या.
नाही.
आणि हे काम कोण करते? कला.
हो.
म्हणून एक तरी कला असू दे अंगी, नाही तर काय व्यर्थ जन्माला.
जन्माला.
काय अर्थ दिला मला? आणि आपल्या कलेचा अभिमान करून, तिरस्कार करून, घमंड करून या कलेले काही अर्थ नाही. माय बाप हो, या 33 कोटी सुद्धा देवाला काबूत करण्याचं काम कोणी जरी शिकलं असेल, कोणी जरी कला शिकली असेल, तर ते रावणानं शिकली. रावणानं, लंकेश्वर रावण, त्याच्यासारखा महान पंडित या पृथ्वीच्या पाठीवर झाला नाही. पण त्यानं काय केलं? घमंड केलं, गर्व केलं. तर शेवट काय झालं? अरे मैं भला मेरा भला, सोच अपने मन में, जग में किसी का चला, तो रावण जैसी सुर की मुंडी जमीन में घुस गई, हरी भरी जिंदगी का नाश हो गया, आखिर बात खत्म. माय बाप हो, तेवढा मोठा महान पंडित थोडासा घमंड केला तर पूर्ण राख रांगोळी झाली त्याच्या लंकेची. म्हणून कलाही तशीच आहे, कला जोपासली पाहिजे, कलेमुळेच मान आहे. माय बाप हो, या कलेनं आपण पैसा तर कमवूनच कमवून, पण ते अशी इस्टेट आहे की कोणी चोरून नेणार नाही, चोरून नेणार नाही. अशी इस्टेट हे कला आपल्याला सादर करता येते, कमवता येते.
अगदी बरोबर.
पण माय बाप, कमवाले भरपूर काही लागते, पण गमवाले सेकंद नाही लागत.
बरोबर आहे.
बोल ऐसा बोलिए कि बोल को हाथ न पाँव, अरे एक ही शब्द चार में बिठा ले, एक ही शब्द करे घाव. एका शब्दात माणसाची कमवलेली इस्टेट उडते दादा. म्हणून शायरी कशी जोपासली पाहिजे, कशी जोपासली पाहिजे?
कशी?
कारण कला आहे भाऊ, शाहिरी आहे भाऊ, कलेची खाण, आणि याच कलेने दिला मोठ्या मोठ्या.
होय, होय.
म्हणून म्हणायचं आहे, तू खोदून पाय, तू शोधून पाय, तू खोदून पाय, तू शोधून पाय, कीर्ती राहील तुझी नावात. अरे असा येऊ नको, एवढा अधिकार नाही त्याला का तू हे बंद कर म्हणणारा. असा येऊ नको तू तावात, नाहीतर खपशील बाराच्या तावात. असा येऊ नको तू तावात, नाहीतर खपशील बाराच्या. शाहीर, असा येऊ नको, असा येऊ नको तू तावात, नाहीतर खपशील बाराच्या तावात.
असा येऊ नको तू तावात, नाही तर जाशील 12च्या भावात. होत नशिबी पाप, होत नशिबी पाप, हो मला कोणी दान करा हो मायबाप, हो मला कोणी दान करा हो मायबाप. कोणी दान करा हो मायबाप. हो झालो भिकारी, आलो द्वारी, झालो भिकारी, आलो द्वारी, होत नशिबी पाप, हो, हो, होत नशिबी पाप, हो मला कोणी दान करा हो मायबाप, हो मला कोणी दान करा हो मायबाप. होत नशिबी पाप, हो, होत नशिबी पाप, हो मला कोणी दान करा हो मायबाप.
हो मला कोणी दान करा हो मायबाप.
महाराज काय म्हणतात? या जगामध्ये नाही कोणी कोणाचा, सर्वच करती आपल्या मनाचं. सर्वच करती आपल्या. या जगामध्ये नाही कोणी कोणाचा, सर्वच करती आपल्या मनाचं. ज्याच्यावरती केला भरोसा, ज्याच्यावरती केला भरोसा, हो, हो, मला कोणी दान करा हो मायबाप. हो मला कोणी दान करा हो मायबाप. आलो भिकारी, आलो द्वारी. हो, हे मला कोणी दान करा हो मायबाप. शाला बाबा, जवायचा गावाले जेव्हापासून त्याचं संबंध जुळून धरलं, त्यापासून म्हणून जाऊन नाही पाहिलं. आणि ते कसे आहेत, कसे राहतात, कसे वागतात, हालचाल पाहून येतो. खरंच सुखी असतील, आनंदी असतील. पोरगी खूप सुंदर होती, विचारिक होती, बिचारी दुःखात होती आणि तिला दुःखामध्ये आपण सहारा दिला. आणि मला तिच्यावर भरोसा, मला विश्वास पडला तिच्यावर, पण माझ्या जवायच्या स्वाधीन तिला केली. चला जातो बोलत चालत. परमेश्वरा, चांगलंच मला ऐकायला येऊ दे रे बाबा, चांगलंच ऐकायला येऊ दे. अरे जाना है, जाना है, मुझे जाना है, जाना है, जाना है, जाना है, जाना है पिया के घर जाना है, जाना है, जाना है, जाना है, जाना है मुझे पिया के घर जाना है.
जाना है, जाना है, मुझे जाना है, जाना है, जाना है, मुझे जाना है, वादा जो किया है वो निभाना है. जाना है, जाना है, मुझे जाना है, वादा जो किया है मुझे निभाना है.
अरे जाना है, जाना है, मुझे जाना है, वादा जो किया है वो निभाना है. जाना है, जाना है, मुझे जाना है, वादा जो किया है वो निभाना है.
जाना है, जाना है, मुझे जाना है, वादा जो किया है वो निभाना है. जाना है, जाना है, मुझे जाना है, वादा जो किया है वो निभाना है.
डायरेक्ट जाण्यापेक्षा आपला मित्र आहे महेंद्र, त्याला विचारतो, दादा, कसे काय हे लोक वागवतात, वावरतात? महेंद्रा, ए मित्रा महेंद्रा, मित्रा माझ्या मित्रा, मित्रा, मित्रा रे, अरे नमस्कार मित्रा.
अरे राम राम.
राम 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 राम.
बाबा, कसं काय येणं केलं?
अरे बाबा, लई दिवस आपण ते मागं नाही करून दिलं का जवायचं?
हो, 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 तुम्ही करून दिलं बरोबर.
म्हणून म्हणलं आता कसा का हाल आहे तर पाहून यावं बा. आहे का काही कानावर गोष्टी आहे त्याच्या कोणत्या?
म्हणजे जवायाचा हालचाल पाहायला आल्या का?
हो, जवायचा हालचाल पाहायला आलं.
हा, हा. म्हणजे तुम्ही त्याचं लग्न करून दिलं दुसरं?
हो, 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 हो.
हा, चांगलं केलं.
चांगलं केलं?
हा, हा.
चांगलं आहे ना?
हो, हो.
अरे वा, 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 वा. हेच ऐकायचं होतं आपल्याला.
हा, हा.
कशी का पोरगी गिरगी कशी आहे?
हा?
पोरगी?
पोरगी चांगली आहे.
हा?
पोरगी चांगली आहे म्हणतो.
महेंद्र भाऊ, हा. तू काहीतरी लपून तर नाही राहिलास?
लपवायचं काय का?
हा?
लपवायचं काय आहे?
अरे ते बोलण्यावर असं वाटू राहिलं का तू काहीतरी लपून राहिलास?
काय लपवायचं आहे?
काहून?
तू ना त्याच्या जिंदगीचा सत्यानाश केला.
ए भाऊ, काहून असं बोलून राहिलास?
का म्हणजे?
काहून, काय झालं?
काय झालं म्हणजे?
काय झालं?
तू ना त्याच्या दुसरं लग्न जर केलं नसतं, तर आज त्याची वारी भीक मागायची नौबत आली नसती.
हा. का बोलू?
टाकून मी मारीन, जहर टाकून, जहर टाकून मी मारीन, जहर टाकून, जहर टाकून मी मारीन, जहर टाकून, जहर टाकून मी मारीन.
उचल हे. उचल. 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 हा ढोमणा धर. आपले पोरं घे. चालता हो. चार घरची भिका माग, नाही तर तिकडे एखाद्या विहिरीत जाऊन जीव दे. पण माझ्या घरी दिसायचं नाही. उचल. उचल.
परमेश्वरा.
माया घरी जर आले आणि इथं जर तुम्ही इथून गेले नाही, तुम्हाला जहर टाकल्याशिवाय, मारल्याशिवाय ठेवणार नाही हो.
नको मारू ग माझे लाली. विचार कर काय हो, जाईल घराबाहेर निघून.
हरे हरे रामा.
लहान लहान माझे मुलं, गुलाबाचे फुलं हो. गेली जीवनाची धूळ.
वाहिनी संकट आयु गेली त्याची मरून तेव्हापासून या बापाने गेले पान होणार शिवशंकरा. शिवशंकराला बांधला रे दादा. ठीक आहे, माझ्या घरचा माल, माझी इस्टेट.
माझ्या घरी बिलकुल राहायचं नाही, दिसायचं नाही.
ठीक आहे, नको देऊ.
तुला सांगून ठेवते.
ह्या गावाच्या मी आपल्या मुलाला उपाशी ठेवणार नाही. कोणाला रुपया आटाने मागील, कोण कुठला भाकर मागेल, आपल्या पोराचं पोट भरील. ती इच्छा भीक मागेल गेलं पाहिजे.
निघ!
ठीक आहे, जातो.
निघ!
दया करने वालों दया ही करोगे, भगवान उसकी झोली भरेगा. दया करने वालों दया ही करोगे, भगवान उसकी झोली भरेगा. दया करने वालों दया ही करोगे, भगवान उसकी झोली भरेगा. दया करने वालों दया ही करोगे, भगवान उसकी झोली भरेगा.
झालो भिकारी आलो द्वारी, झालो भिकारी आलो.